जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 53 चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी अभंगात सांगत आहेत की भगवंताची भक्ती कशी प्राप्त होते याबाबत त्यांनी या अभंगामध्ये संदर्भ दिलेले आहेत. वेदे भेदावे अंतर, भक्ती घडे तदनंतर, मनासारखे चालावे, हेच जाणूनी बोलावे, जनी आवडीचे भजन, त्यांचे होताती सज्जन, दास म्हणे निवडावे, लोक जाणूनिया घ्यावे, लोक जाणूनिया घ्यावे. समर्थ रामदास स्वामी सांगतात की भक्त आणि भगवंतामधील अंतर ज्यावेळी कमी होत असते तेव्हाच भक्ती निर्माण होत असते. आपण आपल्या मनाप्रमाणे जरूर वागावे, परंतु आपल्या व इतरांच्या मनामध्ये काय हेतू आहे हे पूर्णतया ओळखावे आणि तसे वर्तन करावे. समर्थ पुढे सांगतात की सर्वसामान्य लोकांमध्ये जे लोकप्रिय असतात त्यांना बहुधा सज्जन बोलले जाते. म्हणून मनुष्य प्राण्याने नेहमी लोकांची मने जाणून घेणे ही फार महत्त्वाची बाब आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.